Annabhau Sathe—साहित्याचे शिलेदार, समाजबदलाचे योद्धे आणि उपेक्षितांच्या लढ्याचा आवाज. ज्यांच्या नावावर मैदान आहे, त्या मैदानात आज त्यांच्या विचारांच्या पूर्ण विरुद्ध दिवस रात्र खुलेआम जुगार सुरू आहे. गोरेगाव पश्चिमच्या अण्णाभाऊ साठे मैदानावर जिथे संस्कार, खेळ आणि समाजकार्यासाठी जागा असायला हवी, तिथंच आज बेकायदेशीर पैशांचा अंधार पसरलाय. प्रश्न फक्त जुगाराचा नाही, प्रश्न त्या वारशाचा आहे ज्याचं नाव आपण अभिमानानं घेतो. गोरेगाव पश्चिमचा Annabhau Sathe Maidan, खेळ आणि समाजकार्यासाठी असलेले मैदान आज जुगाराच्या सावलीनं व्यापलंय. दिवस असो, दुपार असो किंवा काळोखी रात्र, कार्डांची सर्रास खेळी, पैशांचे पत्ते आणि नशिबाचा काळोख व्यापार हे सर्व खुल्या मैदानात सुरू आहे. जणू काही हे सर्व परवानाधारक पद्धतीने सुरू आहे असा उघडपणे दाखवणारा हा आत्मविश्वास. जुगार प्रतिबंधक कायदा, पब्लिक गॅम्बलिंग ऍक्ट स्पष्ट सांगतो, खुलेआम जुगार खेळणं हा कायद्याने गुन्हा आहे. दंड होऊ शकतो, शिक्षा होऊ शकते आणि जुगाराच्या ठिकाणावर कारवाई होऊ शकते. मग प्रश्न उठतो, हा कायदा फक्त पुस्तकात राहण्यासाठी बनवलाय का? इथे जबाबदारीची साखळी खूप मोठी आहे. मैदानाची जबाबदारी महानगरपालिकेकडे, त्याच्या देखरेखीची जबाबदारी विशेष अधिकाऱ्यांकडे आणि सार्वजनिक जागेत गैरकायदेशीर कृत्य झालं तर त्याची माहिती संबंधित विभागांना देण्याची जबाबदारी नागरिकांकडेही आहे. पण इथे प्रत्येकाची जबाबदारी जणू काही हवेतच विरघळली आहे. दिवसाढवळ्या पैसे उडतात, रात्रीच्या अंधारात गैरकायदेशीर मंडी जमा होतात आणि या परिसरातील कुटुंब, महिला, मुलं सर्व जुगाराच्या या सावलीतून जाण्याला मजबूर. जुगार म्हणजे केवळ मनोरंजन नाही, जुगार म्हणजे कर्ज, संघर्ष, गुन्हेगारीची चैन आणि समाजाच्या शांततेवर मारलेली धार. Annabhau Sathe Maidan हे रक्तमासांचं सामाजिक हृदय आहे. इथे खेळ व्हायला पाहिजे, व्यायाम व्हायला पाहिजे आणि सांस्कृतिक कार्यक्रम व्हायला पाहिजेत. पण सध्याच्या परिस्थितीत हे मैदान जुगाराच्या अड्ड्यात रूपांतरित झालं आहे. प्रश्न कोणाला उद्देशून नाही, पण प्रश्न आहेत आणि ते टाळताही येत नाहीत. या मैदानावर होणाऱ्या जुगाराला आळा घालण्याची जबाबदारी नेमकी कुणाची? कायद्यातील तरतुदी कागदावर का अडकून पडल्यात? आणि सर्वात मोठं, समाजाच्या हृदयात तयार होणाऱ्या या अड्ड्याला रोखण्यासाठी कोण पुढे येणार? कारण मैदान रिक्त नाही, मैदान व्यापलंय जुगाराच्या निर्लज्ज खेळानं. आणि खरी लढाई आता सुरू होते मैदान वाचवण्याची, समाज वाचवण्याची आणि कायद्याला जागा करण्याची.